श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाद्रपद महिन्यातली लागणारी पौर्णिमा छोटी छोटी सेवा करायची आहे, या महत्त्वाचा उपाय करायचा आहे. सगळ्यात आधी व्हिडिओ सगळा बघा. काल दुपारी तीन वाजता म्हणजे सोळा तारखेला चतुर्दशीला प्रारंभ झालेला आहे. आज अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चतुर्दशीला चतुर्दशी होती, म्हणजेच अनंत चतुर्दशी कालपासून ते आजपर्यंत होती. अनंत चतुर्दशीची सेवा आहे ती चतुर्दशीच्या सेवा काळातच करायची होती. सकाळी सूर्याने चतुर्दशीची काळात करायची होती. आज अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सूर्याने परि म्हणजे अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सूर्याने पर्यंत होती, सूर्याने पाहिली होती. अनंताचा धागा ज्यांना तयार करायचा आहे असेल तर आजही अनंताचा धागा तयार करू शकता. आज अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे, म्हणजे उद्या सकाळी आठ वाजून चार मिनिटापर्यंत आहे. ज्यांना काही सेवा सांगणार आहे ते आज जरी केली तुम्ही चालेल. सत्यनारायण आजच करायचा आहे. अनंत अनंत चतुर्दशीची पौर्णिमा सत्यनारायण आजच करायचा आहे. काल सेवा करता आली नाही चतुर्दशीची तर पौर्णिमासुद्धा आहे. भगवान विष्णूंची लक्ष्मी सेवा ही करू शकता. जे काही सेवा आहे ती आज करू शकता, जे मी सांगणार आहे ते. त्यातली कुठलीही सेवा करायची झाली तरी तुम्ही आवर्जून करा, म्हणजे जेवढा सांगणार आहे तेवढं तुम्ही करायचं झालं तरी आवर्जून करा. पुरुषांनी आज तुम्ही धागा जरी तुम्ही घातला तरी शकतो, म्हणजे आज जरी घातला तरी चालू शकतो. तर आपल्याला पुरुषांना उजव्या हातात घालायचा आहे आणि स्त्रियांनी डाव्या हातात घालायचा आहे अनंताचा धागा. तुम्ही आज पण घालू शकता. सेवा जशी जमेल तशी तुम्ही करा. तर आपण सेवेकडे वळूया. सेवा काय करायची आहे? सिद्ध सिद्धकुंजिका स्तोत्रम हे अकरा वेळा तुम्हाला बोलायचं आहे, किंवा तुम्ही अकरा वेळा जरी झालं नाही तरी आपण एक वेळा श्रवण करू शकता. जेवढी सेवा होईल तेवढं तुम्ही प्रयत्न करा. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे, तुम्हाला संस्कृतमध्येच करायचं आहे. जेवढं जमेल तेवढं तुम्ही करा. एक पाच या किती पण तुम्हाला जेवढं जमेल तुम्ही करू शकता. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र विष्णू गायत्री मंत्र चोवीस वेळा किंवा सोळा वेळा पठण केलं तरी चालू शकते. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक वेळा, त्याबरोबर श्रीसूक्त सोळा वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. जरी नाही जमलं तरी एक वेळा तरी तुम्ही प्रयत्न करा, एक वेळा करायचा प्रयत्न करा. आज विसर्जन आहे, गडबड आहे, सत्यनारायण चुकवू नका. ताई मी आज नाही केलं तरी चालेल का, उद्या करू का, असं नाही जमत. सत्यनारायणची सेवा पौर्णिमेच्या कालावधीमध्येच आपल्याला करायची असते. मग पौर्णिमा अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे, ते उद्या आठ वाजून चार मिनिटापर्यंत आहे. तर सत्यनारायण आजच करायचं आहे.
तर विसर्जन तुम्ही गणपतीच्या कालामध्ये जे गर्भवती महिला आहेत त्यांनी गणपती विसर्जन करायचं नाही आहे, गणपती तसाच ठेवायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्ही दोन दिवे लावायचे आहेत, कारण अनंत चतुर्दशी येते आणि सूर्याने पाहिलेली आहे. दुसरं पौर्णिमा पण येते. माता लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी, कृपा आशीर्वाद देण्यासाठी. लक्ष्मी म्हणजे काय? ते पैसे आणि ऐशआराम, प्रॉपर्टी ह्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते का? तर असं नाही आहे. माता लक्ष्मी आठ प्रकारचे आहे. सुख, शांती, संतान लक्ष्मी, वैभव लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी नांदावी म्हणून माता लक्ष्मी ची आपल्याला प्रार्थना करायची आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला जसं तुम्हाला जमेल, जसं तुम्हाला म्हणजे लात लागणार नाही, जेणेकरून कोणा दिवा व्यवस्थित लावायचा आहे, कुठे म्हणजे कुठल्याही इथे ठिकाणी व्यवस्थित लावायचा आहे, सेफ जागे लावायचा आहे, जेणेकरून दुसऱ्यांना त्रास नको आहे किंवा दरवाजा एका साईडच्या जागी लावायचा आहे. तुम्ही जरी कणकेचा दिवा केला तरी अतिशय उत्तम, नाहीतर तुम्ही पंती जरी लावली तरी चालेल. तर आपल्याला पाच दिशेला दिवा लावायचा आहे आणि ती तुपाचा असेल तरी चालेल किंवा साध्या तेलाचा तरी लावला तरी चालेल. संध्याकाळी हे मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायच्या नंतर तुम्ही दरवाजा थोडा वेळ तरी उघडा ठेवायचा आहे, पाच दहा मिनटं. त्याच्यानंतर तुम्ही जरी लावला तरी चालेल. त्याच्याबरोबर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूप दीप ओवाळायचे आहे आणि लक्ष्मी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरात सुख शांती आरोग्य नांदून दे. त्याचबरोबर आपल्याला दुसरा दिवा लावायचा आहे तो अग्निदेवताला. अग्निदेवताला घरात वास किचनमध्ये आहे, बरोबर आहे ना? किचन ओट्यावर धनलक्ष्मी पण आहे. तुम्ही किचन ओट्यावर दिवा लावायचा आहे, साध्या कणकेचा लावला तरी चालेल, नाहीतर पंती लावली तरी चालेल. पूर्वेकडे तोंड करून लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की घरात धनलक्ष्मी सुख नांदून दे. आणि आपल्याला हळदी कुंकू दिव्याला अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायची आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की घरात धनलक्ष धनलक्ष्मी सुख नांदून दे. याने घरात खूप पैसे येईल का, खूप ऐश्वर्य येईल का, तर सकारात्मकता येईल का, असं अजिबात नाही. पण घरात वातावरण प्रसन्न राहील आणि प आणि पॉझिटिव्ह राहील. जसं आपण बोलतो सेवा करून आपल्याला आनंद भेटतो, या दोन गोष्टींनी आपल्याला घरात सुख शांती समृद्धी नांदेल. तर या दोन ठिकाणी दिवा लावायचा आहे, सुख शांती राहील. तुम त्याचबरोबर तुम्हाला विसर्जन तुम्ही विसर्जनाला जाणार आहे तर गॅसच्या तिथे दिवा लावायचा नाही आहे, एका साईड म्हणजे सेफ जागी आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून पाईपला त्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला आणि तुम्ही दिवा एका सेफ जागी लावून ठेवायचा आहे.
तुम्ही मुख्य दरवाजाच्या तिथे पण तुम्ही दिवा लावणार आहे तर तुम तुम्ही कपडे लागणार नाहीत, इजा होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि आपल्या सेफ जागी लावायचं आहे. विष्णू आणि माता लक्ष्मींची आपल्याला सेवा करायची आहे. अगदी काहीच नाही जमलं तर विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र जरी तुम्हाला नाही करायला जमलं तर तुम्ही श्रवण करा, पण ह्या नक्कीच सेवा करा. जेवढं होईल तेवढ्या सेवा करा. मासिक धर्म विटाळ असेल, सुतक असेल तर करता नाही आला तर श्रवण केला तरी चालेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.